हे पिकलेलं कवट आहे. आता ह्याचे सगळा गर पिकलेला आहे ना, तो मी चमच्याने काढून घेणार आहे. हाय, नमस्कार सगळ्यांना. मी आज करत आहे कवटाची कॅंडी. त्याच्यासाठी कवट आणलेत मी शेतातून. हे असे चांगले काढून घेतलेत, पिकलेत सगळे. आणि कवट हे सगळ्यांनाच आवडतं, आमच्यात तर खूप आवडतं. असं पुरणाच्या चाळणीनं मी हे कवटाची बिया काढून घेत आहे. हे असं पुरणासारखं मऊ लोण्यासारखं खूप छान झालेलं असं सगळ्या कवटांचं मी काढून घेत आहे. कवटाची कॅंडी करण्यासाठी हे ताट घेतलं. या ताटाला मी तूप लावून घेते आता. तो शब्द एक वाटी कवटाचा हा गर काढून घेतलेला आहे. त्याच्यासाठी मी 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे बारीक करून. तो गूळ आता मी कढईत टाकून घेते. आता हा मी कवटाचा गर टाकून घेते गुळामध्ये. गूळ पातळ झाला चांगला. आता गर काढण्याची पद्धत म्हणजे पुरणाच्या चाळणीनं गर काढायचा. पाणी त्याच्यात घालून उकळून तो गर काढला, परत पुरणाच्या चाळणीत घातला म्हणजे त्याच्यात पाणी जातं ना, आणि गॅस पण जास्त लागतो आटायला. असा गॅस नाही लागत जास्त आटायला, लवकर होती कॅंडी. किती कलर बदलला, किती मस्त कलर आला ना. मी नेहमी पुरणाच्या चाळणीनंच काढते, कारण तो पिकलेला असतो ना, पिकल्यानंतर खूप छान निघतो असा गर त्याचा. कलर किती छान आलाय बघा, किती छान कलर आलाय बघा. हे बघा, मस्तच कलर आलाय. मी कॅंडी करण्यासाठी पाणी अजिबात सुद्धा घालत नाही कवटात. हे बघा, आता कढई सोडायला लागले, त्यामुळं छान झाले. कलर बी खूप सुंदर आलाय आणि वास पण खूप सुंदर येतोय. आता मी ओतून घेते ताटात. आणि पसरून घेते आता एक सारखी अशी.
अशी मी ताटात छानपैकी प्लेन पसरून घेतली. किती सुंदर निघाली बघा कॅन्डी, हे बघा मस्तच कलर पण आणि निघाली पण छान मस्त. अशी मस्तपैकी पिठी साखरेत मिसळून घ्यायची कॅन्डी, त्यामुळं खूप दिवस टिकते. अशी मस्तपैकी कवटाची कॅन्डी तयार झाली.